तर हाय सर्वांना, संडे स्पेशल रेसिपीमध्ये मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी वडापाव. तर वडापावची अशी भन्नाट रेसिपी आणि त्यासोबत काही सोप्या अशा ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर एका भाजीमध्ये मी दोन पदार्थ तुम्हाला बनवून दाखवणार आहे, एक वडापाव आणि एक आहे पाववडा. तर पाववडा आणि वडापाव त्यासोबतच तुम्ही या भाजीमध्ये आलू पराठे सुद्धा बनवू शकतात. तर त्यासाठी काही ट्रिक्स मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपला व्हिडिओ सुरुवात करते आणि यासोबत लागणारी मिरची आणि चटणी. तर ही चटणी कशी बनवायची ही सुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे बरं का. सर्वात महत्त्वाचं काय लागणार आहे आपल्याला, तर बटाटे. बटाटे छान उकळून घ्यायचे. पहिली ट्रिक, बटाटे खूप जास्त उकळायचे नाही आणि बटाटे कच्चेही ठेवायचे नाही. आता बघा, भाजी बनवताना मी यामध्ये कांदा घातलेला आहे. आता तुम्ही म्हणाल ताई वडापाव बनवताना कांदा नाही घालत. हो माहिती आहे नाही घालत, परंतु मी घातलेला आहे. का? जेव्हा आपण ही भाजी बनवतो तर वडापाव आपण हार्डली 5 ते 6 वडापाव बनवतो, मग भाजी आपली शिल्लक राहते. मग त्या भाजीमध्ये तुम्ही काय बनवू शकतात, आलू पराठे हे बनवू शकतात. म्हणजे काय होतं, संध्याकाळच्या जेवणामध्ये जर तुम्ही वडापाव ही रेसिपी बनवण्याचा विचार केला आणि भाजी जर शिल्लक राहिली आणि घरच्या मंडळींचं पोट नाही भरलं तर तुम्ही लगेचच त्यांना आलू पराठे बनवून देऊ शकतात. आता दुसरी ट्रिक, तर दुसरी ट्रिक अशी आहे की जेव्हा तुम्ही भाजी बनवतात तर तुम्ही सगळं त्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे जी काही मिरची, लसूण, कांदा, कढीपत्ता, चवीनुसार मीठ, हळद, मसाला. तर ह्या सर्व गोष्टी घालून झाल्यानंतर ह्या भाजीला छान स्मॅश करायची. भाजी केव्हा स्मॅश करायची, तर भाजी जेव्हा पूर्ण होते आणि थोडी आपल्याला तिला वाफेवरती शिजू द्यायची असते त्या वेळेला त्याच्या आधी आपल्याला जे पावभाजीचं स्मॅशर असतं त्या स्मॅशरने आपल्याला छान तिला स्मॅश करून घ्यायची. का तर काय होतं, जेव्हा आपण बटाटे कट करतो तेव्हा ते बटाट्याचे काप आपण मोठे असतात आणि ते जसेच्या तसे राहतात. मग जेव्हा आपण टिक्की बनवतो किंवा पराठा बनवतो किंवा पाववडा बनवतो त्यामध्ये तो जसाच्या तसा तो तुकडा येतो आणि तो जेव्हा आपण खातो तेव्हा तो तुकडा थोडा जसाच्या तसा येतो आणि त्याला मसाला लागलेला नसतो, मग ते वेगळं लागतं. स्मॅश केल्यामुळे काय होतं की मसाला पूर्ण एकजीव होतो आणि ह्या पद्धतीने जर केलं ना तर पूर्ण भाजीला मसाला छान लागतो आणि खूप छान टेस्ट होते. आणि याची जेव्हा तुम्ही टिक्की बनवतात, जेव्हा तुम्ही याच्या वडापाव बनवण्यासाठी टिक्की बनवतात ना तर त्या टिक्की सुद्धा छान होतात. कारण नॉर्मली जर तुम्ही टिक्की बनवायला घेतल्यात ना तर त्या साईडना फाटतात, म्हणजे त्यांना अशा भेगा पडतात आणि ह्याची टिक्की जर तुम्ही बनवाल तर याचे फाटत नाही. म्हणून जेव्हाही वडापाव बनवाल तेव्हा भाजीला छान स्मॅश करून घ्यायचं. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय लागतं आपल्याला, तर बेसन पीठ. 2 बाउल बेसन पीठ मी घेतलेलं आहे, त्यामध्ये ओवा घातला आणि ओवा नंतर मी त्यामध्ये हळद ॲड केली. हळद ॲड केली, त्यानंतर चवीनुसार मीठ. यामध्ये तुम्ही सोडा सुद्धा ॲड करू शकता, अगदी कमी प्रमाणात नाही ॲड केला तरी चालतो, पण जरी सोडा तुम्ही थोडा ॲड केला तर खूप छान लागतो. आणि यामध्ये मेन म्हणजे काय तर मसाला ॲड करायचा. चमच्याच्या साहाय्याने छान याला हलवून घ्यायचं आणि आपलं बेसन आपण जसे भजे काढतो त्या पद्धतीने बनवायचं. आता मला बनवायची होती चटणी, त्यासाठी मी बुंदीच्या साच्याच्या साहाय्याने छान असे बारीक बारीक भजे बनवून घेतले आणि त्याची आपल्याला चटणी बनवायची होती. आता बघा मी काय केलं, यामध्ये 2 ते 3 लसूण पाकळ्या आणि भजे थोडी थंडी होऊ द्यायची आणि मगच करायचं. त्यामध्ये चवीनुसार तिखट घालायचं. एक सजेस्ट करेल की तिखट थोडं जास्त घाला, का कारण यामध्ये आपण खोबरं सुद्धा ऍड करणार आहे आणि खोबऱ्यामुळे तिखटपणा थोडा कमी होतो, त्यामुळे थोडं तिखट ऍड केलं तर अगदीच त्या चटणीला खूप छान अशी आलू टिक्की म्हणजे वडापाव करण्यासाठी बनवते आहे.
इथं मंडळी बघा मिक्सरमध्ये आपली चटणी रेडी झालेली आहे. मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि मग मी बनवते आहे टेस्ट टिक्की,
छान अशा बघा असे गोलाकार आकारमध्ये. मी तुम्हाला जसं सांगलं की आजू साईडला भेगा पडत नाही अशी जर भाजी तुम्ही बनवाल तर <coughs> सॉरी, तर छान पद्धतीने असे मी बनवून घेतले 2 आणि वडापाव करण्यासाठी तयार करून घेतल्या.
त्यानंतर आपलं बेसन पीठ भिजवलेलं आहे.
तशा त्यामध्ये त्याला छान डीप करायचं आणि तेल गरम, आणि ना मेन म्हणजे काय तर तेल ना गरम खूप म्हणजे खूप नाही पण गरम होऊ द्यायचं, कारण जर आपण थोडं कोमट तेलामध्ये वडे सोडले ना तर त्या वड्यांना खूप तेल राहतं आणि ते वडे तेलकट लागतात. जर आपण तेल छान तापू दिलं तर ते तेलकट लागत नाही. ही आहे अजून एक ट्रिक. तर ही एक ट्रिक जे ट्रिक सोबतच मी तुम्हाला आजची रेसिपी ही शेअर करणार आहे. तर तेल हे खूप छान तापू द्यायचं. आता कढई तुम्ही म्हणाल ताई कढई काळी का, तर ही आहे लोखंडाची कढई, जुनी आहे आणि खूप छान आहे आणि घासली तरी ती निघत नाही कारण ती खूप जुनी आहे. परंतु ही कढई मला खूप आवडते कारण ॲट ए टाइम या कढईमध्ये 3 ते 4 वडे तुम्ही आरामात सोडू शकतात आणि मेदूवडा सुद्धा या पद्धतीने बनवता येते.
आता वडापाव सोबत लागणारी सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे काय मिरची. आणि ही
ही आहे जाड मिरची आणि ह्या मिरचीला मी छान डीप फ्राय करून घेतलं, म्हणजे तळून घेतलं. आणि एक ट्रिक याची सुद्धा सांगते की जेव्हा गरम असते ना मिरची, म्हणजे जशी तुम्ही तेलातनं काढता तसं लगेचच मीठ टाकायचं, जेणेकरून ती त्या मिरचीमध्ये मुरतं आणि त्या मिठाचं लगेचच पाणी होतं आणि मिरची खूप छान टेस्टी लागते. आता ही आपली प्लेट आहे तयार, 2 वडापाव, चटणी आणि मिरची. आली की नाही तुम्हाला स्ट्रीट फूडची आठवण? असं वाटतंय की नाही जायचं आणि खाऊन यायचं? तर बघा वडापाव खूप छान झालेला आहे. आता बघा मी वडापावमध्ये ना ही चटणी म्हणजे पावाला ती चटणी लावली आणि त्यामध्ये वडा ठेवला. परत दाखवते बघा, पावाला मी तशी चटणी लावली आणि त्यामध्ये वडा ठेवला. तर तुम्ही जशी मिरची जशी आपण खातो तशी सुद्धा तुम्ही ही चटणी खाऊ शकतात किंवा पावाला सुद्धा लावून खाऊ शकतात. पुदिन्याची चटणी आणि चटणी ही सुद्धा तुम्ही त्यामध्ये ती लावू शकतात. आता नेक्स्ट बनवत होती मी पाव वडा. आता पाव वडा बनवण्यासाठी मी अजून एक टिक्की बनवून घेत आहे आणि छान पद्धतीने अशी टिक्की बनवून मी पावमध्ये ती टिक्की घालत आहे बघा या पद्धतीने. आता तुम्हाला टिक्की मोठी पाहिजे छोटी पाहिजे हे तुमच्या चॉईसनुसार. आणि वडापावला आपण टिक्कीला बेसन पिठामध्ये डीप करतो आणि पाव वड्याला आपण पावामध्ये भाजीची टिक्की ठेवून त्याला बेसनमध्ये डीप करतो. आणि डीप फ्राय आपल्याला करून घ्यायचं असतं. तर या पद्धतीने हाही आपला पाव वडा रेडी आहे. तुम्हाला मी कट सुद्धा करून दाखवणार आहे. इतक्या सुंदर लेअर दिसतात.